हा ओंकार सोहोनी. आता ह्याच्या आध्यात्मिक अनुभूतीबद्दल सांगायचं झालं तर खरं तर दोघंही नवरा बायको आहेत, दोघं एकत्र जपाला बसतायत, पण दोघांना येणाऱ्या अनुभूती वेगळ्या आहेत. अध्यात्म हे असंच असतं की जरी तुम्ही एकत्र असाल, एकत्र बसत असाल, तरी प्रत्येकाला त्याची अनुभूती वेगवेगळी येत असते. एकाच वेळेला येईल असं पण नाही, पण ती जी अनुभूती आहे ती इतकी वेगळ्या टोकाची येते की हीच तर स्वामींची किमया आहे की दोन आत्मे खरं ते एक आहेत, तरीही दोन्ही आत्म्यांना वेगवेगळी अनुभूती वेगवेगळ्या वेळेला येणं किंवा एकाच वेळेला येणं हे जे आहे ह्याला आध्यात्मिक ताकद म्हणतात. आणि ती आध्यात्मिक ताकद ही सातत्याशिवाय कुणालाही दिसत नसते. त्याच्यामुळे याचा जो काय अनुभव आहे तो अनुभव आता तुम्ही ऐका आणि ह्याचा अर्थ काय, त्याला जे काय दिसली आध्यात्मिक अनुभूती त्याचा अर्थ काय हे मी परत नंतर सांगेनच. जे मयुरेश सोहोनी हे त्याचे वडील आहेत, ते त्याचे वडील आपल्याला आपल्या भाषेत सांगतील, तो त्याच्या भाषेमध्ये तो बोलणार आहे.
आता ओंकारनी जो आपल्याला अनुभव सांगितला, तर सुनीता मावशी लाटकर या ओंकार आणि प्रियांका दोघांच्याही खऱ्या वेलविशर आहेत. त्यांचं प्रेम आणि आशीर्वाद दोघांवरही कायम आहेत. त्याच अनुभूतीतून त्यांनी स्वामींच्या आदेशानुसार दोघांनाही जप करायला सांगितलं हे आपल्याला सांगितलंच. त्याप्रमाणे दोघंही जण अत्यंत नियमाने जप करत आहेत.
तो जप करत असताना ओंकारला काय अनुभव आला तो त्यांनी त्याच्या भाषेत त्याच्या एक्सप्रेशननी आता आपल्याला सांगितलं. सुरुवातीला 11 वेळा 11 दिवस, 21 वेळा 21 दिवस, 41 वेळा 41 दिवस हे 3 टप्पे या दोघांनी व्यवस्थित नियमाने पूर्ण केले आहेत. सध्या 51 वेळा 51 दिवस या टप्प्यात ते आहेत. प्रियांकाप्रमाणेच ओंकारलाही पहिल्या एक महिन्या पहिल्या जपाच्या टप्प्यात विशेष असं काही जाणवलं नाही, पण नंतर एकदा जप करत असताना ह्याच्या आधीच्या टप्प्यात म्हणजे 41 वेळा 41 दिवस या टप्प्यामध्ये एक दिवस जप करता करता त्याला अचानक स्वामींची जी आमच्याकडे मूर्ती आहे देवाऱ्यात ठेवलेली छोटी मूर्ती आहे, ती मूर्तीतनं स्वामी मोठ्या देहात मोठ्या रूपात प्रगट झालेले त्याला दिसले आणि त्यांनी आपल्याला ऍक्शन करून दाखवलं तसं कमरेवर हात ठेवून त्यांच्या नजरेनी सगळे ओंकार प्रियांकाकडे आणि आमच्या सगळ्या घराकडे असे ते बघत होते. त्यांनी अशा तऱ्हेचा अनुभव पहिल्यांदाच घेतलेला असल्यामुळे आधी त्याला थोडंसं हे काय दिसतंय अशी अँझायटी झाली, पण स्वामीच आहेत कळल्यावर रिलॅक्स वाटून त्यांनी जप तसाच चालू ठेवला आणि स्वामींचं प्रत्यक्ष दर्शन आणि नजरेने ते आपल्याकडे पाहतायत अशा तऱ्हेची अनुभूती ओंकारला आली. हे जसं लाटकर मावशी म्हणतात तसं हे विशेषच आहे. पण ओंकार आणि प्रियांका या दोघांचेही पालक म्हणून किंवा रोज ते जप करत असताना तिथे आम्ही बसलेले असतो, याच्यातून आम्हाला जाणवलेला फरक थोडासा मी सांगतो. त्या दोघांनाही त्यांना आलेले अनुभव त्यांनी सांगितलेच, पण लौकिक जगात आम्हाला त्यांच्यात पडलेला फरक मी तुम्हाला आता थोडा सांगतो. जप सुरू झाला तसं पहिल्याच टप्प्यात थोडेसे दोघं शांत झालेले आम्हाला जाणवायला लागले आणि जसं 21 वेळा 21 दिवस हा टप्पा आला तसं दोघांची व्होकल कॉर्ड मोकळी व्हायला लागली आहे. हे फार विशेष आहे. ही मोकळी होण्यासाठी लहानपणापासनं प्रियांकाच्या आई-बाबांनी आणि आम्ही एक डेफ आणि डम मुलांसाठी त्यांचे त्यांचे पालक शिक्षक जे एफर्ट करतात ते सगळे आम्ही केलेले आहेत, पण त्याला असा रिझल्ट कधी आला नव्हता. टप्पा नंबर 2 मध्ये आम्हाला दोघांच्याही बाबतीत हे जाणवलं की त्यांचा आवाज खुलतोय, मोकळा होत चाललाय. श्रीनाथ जयनाथ जय जयनाथ या उच्चाराच्या स्पष्टतेकडे त्यांचा प्रवास सुरू झाला आणि प्रियांकाचा तर आता अगदी आवाज खुललाय. म्हणजे माझ्या घरी 92 वर्षाची माझी आई आहे, म्हणजे प्रियांकाच्या आजे सासूबाई, तर त्या सुद्धा आम्हाला लगेच म्हणल्या हिचा आता आवाज छान खुललाय, ही छान मोकळं म्हणू शकती आहे. ओंकारचा पण आवाज खुलत चाललाय. टप्पा नंबर 3 मध्ये त्याला रिदम आला.
म्हणजे त्या प्रियांका आणि ओंकार दोघंही आता त्या रिदमवर डोलतात, डोलू शकतात. आणि जसं प्रियांकांनी सांगितलं की त्या नादामध्ये ती भान विसरते आणि जेव्हा ते बांधलेली खूण हाताला टच होते तेव्हाच जाणवतं की आता थांबायचंय. तर हा बदल आम्ही बघतोय की ते आता जपामध्ये नादाचे इन्क्लुजन होणं, हे जे नाम जप साधना करतात त्यांना त्याची माहिती येते. एक प्रकारे नाद तेव्हाच येतो जपात जेव्हा परमेश्वर त्याच्या जपातही शिरतो. तसा नाद आलाय, रिदम आलाय, लय आलीये, आवाज मोकळा होतच चाललाय, उच्चार कळायला लागले. तर हे स्वामी कृपेनी आणि मावशींनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे या मुलांचे पालक म्हणून आध्यात्मिक अनुभूती क्षणभर बाजूला ठेवली तरी त्यांचं बोलणं आणि त्यांच्या स्वरातला लयबद्धता, रिदम याचा आनंदच आम्हाला इतका होतो जेव्हा आम्ही ते ऐकतो, सगळं घर आनंद होऊन जातं. त्यामुळे असाच आनंद आमच्या घरात भरून राहो आणि स्वामी माधवनाथ महाराज यांचं प्रेम, कृपा, आशीर्वाद कायम आमच्या पाठीशी राहोत अशी प्रार्थना. आणि सुनीता मावशी लाटकरांचं मार्गदर्शन वेळोवेळी मिळतच असतं, हक्काने आम्ही कधी कधी घेतोही ते तसंच मिळत राहो अशी त्यांना प्रार्थना.
आता म्हणजे आत्ताचा जो आज जे काय आपण सगळं सेगमेंट करतोय, जे किंवा व्हिडिओ करतोय, एपिसोड करतोय, ते सगळे आध्यात्मिक अनुभूतीचे. प्रियांकाला जी आध्यात्मिक अनुभूती मिळाली ती तिला स्वामी माधवनाथ महाराज हे सगळे एकत्र दिसले, पण याला दिसले ते स्वामी दिसले, त्यांचे डोळे दिसले, डोळे हलताना दिसले आणि ते एका कमरेवर हात ठेवून उभे आहेत. जर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल किंवा आता माहिती होईल, असे जे त्याला उभे स्वामी दिसले ते लोणावळ्याच्या आश्रमात तसेच स्वामी आहेत. ह्याचं अध्यात्म हे स्थिरतेकडे जात आहे आणि प्रियंकाचं जे अध्यात्म आहे ते जे अध्यात्म आहे त्या ह्याच्यात वलय निर्माण होत आहेत, नवीन नवीन तिला त्या अनुभूती मिळत आहेत. म्हणजे तिचं अध्यात्म अस्थिर आहे का? तर अजिबात नाही. तिचं अध्यात्म हे तिला ज्या अनुभूती मिळत आहेत त्या अनुभूती ती प्रत्येक स्टेज पार करून पुढे चाललेली आहे. ह्याची जी अनुभूती आहे ती त्याला इथेच मिळते आणि प्रियंकाची जी अनुभूती आहे जी तिला घ्यायची त्याच्यासाठी ती अजून वरच्या लेवलला जाते. हा दोघांच्या अध्यात्मातला फरक आहे. हे सगळ्यांनी म्हणजे जाणून घ्या किंवा मलाही ही अनुभूती आहे, कारण का दोघं शेजारी शेजारी बसतात.
दोघं एकाचा जप झाला की दुसरा जप करतो, पण दोघांच्याही अनुभूती वेगळ्या आहेत. ही फक्त परमेश्वराचीच कृपा असू शकते किंवा त्याला आपण परमेश्वराची लीला म्हणू शकतो की तो किती रोमारोमात, किती सूक्ष्म सूक्ष्मात प्रत्येकाकडे बघत असतो, हे तुम्हाला या अनुभवावरनं नक्की पटेल.